एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
रक्तदान करून अनेकांनी वाहिली महामानवाला आदरांजली. महापरिनिर्वाण दिनी गांधी भवनात पार पडले रक्तदान शिबिर. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. बुलढाणा शहरातील गांधी भवन येथे आज सहा डिसेंबरला सकाळी आयोजित रक्तदान शिबिरामध्ये समितीच्या पदाधिकाऱ्यांसह अनेकांनी रक्तदान करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहिली. आमदार संजय गायकवाड यांच्यासह इतर मान्यवरांनी या शिबिराला भेट देऊन महामानवाला अभिवादन केले. या शिबिरासाठी समितीचे अध्यक्ष अमोल खरे, निलेश गायकवाड, प्रशांत जाधव, अमोल वाठोरे, सतीश खोडके, उदय सुरडकर यांच्यासह इतरांनी विशेष परिश्रम घेतले.
आज सदुसष्टावा वर्धा महापरिनिर्वाण दिवस बाबासाहेबांचा आहे. एक अनमोल रत्न या भारतामध्ये जन्मास आलं. एक असा भारताच्या क्षितिजाचा एक तारा जन्मास आला आणि तो या तारखे या दिवसाला तो निवडला. लाखो कोटी कोटी जनांचा सहारा या त्या दिवशी निघून गेल्यामुळं संपूर्ण समाजमन सुन्न झालेलं होतं आणि म्हणून त्यांच्या स्मरणार्थ जागोजागी रक्तदान शिबिरांचं आयोजन, वेगवेगळ्या कायांचा कार्यक्रम, त्यांना एक आगळी वेगळी श्रद्धांजली दिली जाते. तशी बुलढाण्यामध्ये देखील आमच्या बुलढाणा शहराची बाबा आंबेडकर जयंती सोहळा उत्सव समिती अमोल खरे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.